हाय नमस्कार आमच्या भावा बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? तर भावा बहिणीनं खास मला हे व्हिडिओ काढायचा नव्हता किंवा मला दाखवायचं नव्हतं काय गुण, पण मला दाखवायचं कारण की कसं आहे माहिती आहे का, मी शांत बसल्यानंतर न तुम्हाला सांगते चुकी दिसते माझी काय माणसांना, पण तुम्हाला सांगते कसं असं नवऱ्यापाशी राहते आणि कशी नाही ही माझी मला माहिती आहे. तुम्हाला सांगते कामाला जातो ही आणि आज तुम्हाला विश्वास पण नाही बसायचा, पण तुम्हाला सांगते ह्याला बाहेर खायला पैसे आहेत, ह्याला दारू प्यायला पैसे आहेत, ह्याला घरात बाजाराला नाही पैसे नाही, तर मी गाडीचा हप्ता भरायला पैसे ठेवलेलं त्याचं मी पाठवलं तेव्हा पैसे काय ते बाजार आणलेला आहे घरात. बसलाय तिथं झुंगत तो का. तुम्हाला वाटतं की मी लय बुलती, दाजी लय गरीब, दाजी लय गरीब, तर हो का तिथं खुर्चीवर बसलाय तो का दाजी.
काय धावते काय?
हा
हा, काय काय धावते?
काय दावते म्हणजे दाखवते की तुम्ही कसं आलाय ते झुलत झुलत आलाय दाखवते मी.
धाव.
दाव म्हणजे
माझं डोकं खाऊ नको.
आणि बाजारला पैसे नव्हतं ना, ही आयुष करायला कसं काय पैसे देत?
तुला काय करायचं? माझे पैसे मी काय काय बी करीन, उद्या येईल, माझं येईल.
होय.
हा.
आणि माझे कोण हे करायचं?
काय?
उदळ माझ्या म्हणजे मी कोण आहे?
मी नाही ओळखत कोण आहे तो.
हा ओळखत नाही म्हणजे?
आता दारू पिली मी, लोक खाऊन शांत राहा.
मग दारू प्यायला मग काय आमचा उपकार केला काय?
हा, ड्रिंक केली, ड्रिंक घेतली मित्रांमुळे मी.
हो हो, मित्रांमुळे ड्रिंक घेतली, ड्रिंक.
हा. तुझं काय का तू चालती हो तुझी तू आहे ना, चालती लोक खाऊ नको माझं तुझं बरं पसारा निघ.
हे असलं गुण आहे ह्या माणसाचं. देख ना कोर्टात चला.
हा, देतो सुट्टी तुला, चालती हो.
चालते हो म्हणजे तुला काय करायचंय म्हणजे?
तुला काय करायचंय? दारू पिऊन काय बी करीन मित्रांसंग.
होय.
हा.
आम्ही इथं आमची कोण सोय लावायचं?
माझ्या पैसे पिले मी काय तुला पैसे मागित होतं का?
तुझ्या पैशाची पिली, माझ्या पैशाची पिली म्हणजे?
पिलं मित्रांसंग मी काय करू मग?
मग कशामुळे केलं?
रोजचं टेन्शन डोक्यात, तर काय करू मी?
कशाचं टेन्शन आहे?
हा.
कशाचं?
रोजच भांडते माझं, काय करू?
कोण भांडतंय? मी भांडते काय? लाज वाटते का जरा थोडं जनाला नाही तर मनाला तरी? हा कधी भांडली मी तुम्हाला? होय.
याला सारखं चाललंय की.
नाही नाही नाही, इथं सोशल मीडियावर व्हिडिओ चाललाय आता. कधी भांडली? लोकांना तेच खरं वाटतंय की तुम्ही बोलता ते खरं वाटतंय. कधी भांडली तुम्हाला मी? कुठल्या टायमाला भांडली? काय भांडली मी तुम्हाला?
होय.
काय करायचं तुझं सारखं नाही चालू तर काय?
काय काय चालू आहे माझं? काय चालू आहे सांगा की जनतेला सांगा.
आज मी त्या पोरांसंग दारू मित्रांसंग पिली आज मी. तू तुझा एक काम कर, तू एक काम कर, जा आपलं निघून इथनं.
मग पिली तुम्हाला लाज तरी वाटते का सांगायला? कुठं कुठं जाऊ?
तुझे ते तिकडे कुठे विचार.
कुठं जाऊ सांगा की.
जा कुठे तिकडे जायचं ते कसं मित्रांसंग जा.
कुठं जाऊ म्हणजे?
काय तर काय तुला उपयोग नाही माझ्या डोक्यात टाकायला माझ्या.
कुठं जाऊ मग मला सांगा की कुठं जाऊ, कुठं जाऊ मला सांगा की मग.
हां, तिथं तुला एक पोर होण्याचे काय म्हणजे काय करू तुला मोकळा समोरून?
काय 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 काय
तुला काय करू मोकळा समोरून?
म्हणजे मोकळ्यात म्हणजे मोकळ्यात म्हणजे
हा, काय करू तुला मोकळा समोरून? तुला काय काय मुलं होणार तुला काय काय करू मोकळा समोरून तुला?
मुलं होणार मग दवाखाना करायला काय पेट फुटतोय काय?
हा
दवाखाना करा की, करा की दवाखाना, घालवा की रुपये दवाखान्यात.
हा,
हा दवाखान्यात पैसा घालवाय नको म्हणतोय आणि म्हणतोय की तुला मुलं नाही व्हायना ते मी काय तुला मोकळा सांभाळू का?
आज पिलो मी मित्रांसंग पिलो दारू ड्रिंक केली.
आणि काही आणलं ही ही स्प्राईटमध्ये टाकून म्हणजे ही काय ह्याला म्हणते ते, काय हे सोड्याचं काय आहे ते त्यात टाकून दारू पिऊन आला ह्यो माणूस घरी. लय डोकं खाल्लंय माझं भाऊ बहिणीनं. तुम्हाला काय सांगायचंय, हाय बरं आहे. माणसाला वाटतं की मी हसून खेळून राहते आणि मला म्हणतात की हिला कशाचं दुःख आहे काय आहे. हे असल्या दलभद्र्या माणसापाशी राहायचं माझं जिंदगी पार तुम्हाला सांगते नरख झाली आहे. या की इथं, इथं या मोर इथे. लय लय लोक बी तुम्हाला म्हणतात का नाही दाजी लय असा, दाजी लय असा, दाजीचं काय गुण आहे ती दाखवा की जरा लोकांनी.
आज मी पिली माझ्या मित्रासंग मी दारू पिली आज. माझ्या डोक्याला टेन्शन झालं या.
अहो तुम्ही आज नाही प्याला. हा तुम्ही आज नाही पित, तुम्ही आहे ना सारखं दारू प्याता.
हा हो, रोज पितो ना दारूच, कामा जात नाही दारू प्या जातो ना रोज मी.
हा
आता काय
पाट हाटेला आणि दाताड कसं काढतंय बाकी निर्लज्ज माणूस आहे हो, दाताड काढतोय थोबाडीच का. तुम्हाला सांगते बाहेर खायला पैसे आहेत, हॉटेलमध्ये खायला पैसे आहेत, दारू प्यायला पैसे आहेत, आणि घरात काय आण म्हणलं की ह्याच्याकडे पैसे नाहीत. आणि शिव्याच काय देतंय काय काय. आता काय तोंड शिवलं काय, आता काय बत्तीशी शिवली काय?
तुझ्या आई घालकी मग तिकडे जाते निघून, का डोकं खाते माझ्या तर कुठं राहणार जाकी निघून तिकडे. तुला का द्वारा केलाय का मी तर माझ्या शिरा म्हणून?
आणि आई आई कुणाची घालायला होता? माझी आई गेली वर. माझ्या आईवर
काय डोकं खाते बाईला काय येड्यावानी करते व्यवस्थित?
हा आईवर शिव बिव द्यायची नाही माझ्या, काय माझ्या आईवर शिव्या द्यायच्या नाही त्या.
हा
डोकं खाते. कशाला इथं घरी आला की तिकडं, जिकडं कामाला गेलं तिकडंच जायचं, दारू पिलाय तिकडं.
हो, आता जाणार आहे मी उद्या राहणार तिकडे.
हा जा.
काय तुला काय काय तुझं म्हणणं आहे?
हा जा. दारू प्यायचा ना जिकडं, हा जिकडं मूठ डोसला का नाही तिकडंच जायचं.
माझं घर आहे, मी मग का जाऊ मी? हा? माझं घर आहे, मी का जाऊ?
माझं घर आहे म्हणजे लग्नच कशाला केलं मग माझ्यावर?
हा? मग घे सोडची चल.
मग जा की मग सारख्या दरबारी म्हणते सोडचिटी घ्यायची, सोडचिटी घ्यायची, देखील एकदा सोडचिटी.
इथे भिजत आलो पावसात मी, कसला पाऊस चाललाय.
मग काय उपकार केला काय माझ्या? उपकार केला? गाडीच्या हप्त्याला पैसे ठेवलं होतं, त्यातलं मी बाजारला 500 रुपये पाठवले तर, आणि तेव्हा हे घेऊन आलाय बाजार.
हा?
हो का, ही तांदूळ आणल्या तया, उद्या माझा उपास आहे, शेंगदाणा आणल्या तया, आणि तेल नव्हतं घरात कालवणाला म्हणून ही तेल आणलं या. आणि फरसाणाचा पुडा कधी कालवणाला नसलं तर कालवण करायला हे आणलंय. आणि ह्यो आयुष करतोय बाबा.
जाऊ का आता बाहेर झोपाय पावसाला? जाऊ का बाहेर झोपाय आता?
कशाला आम्ही जातो बाहेर, आम्ही जातो ना, आम्ही जातो,
नाही, झोपतो मी, झोपतो की पावसात. तू झोप घरात, फॅन लावून झोप, लाईट लावून झोप.
आम्ही जातो, आम्ही जातो बाहेर,
मला लाईट सरकारनं फुकट दिली आहे ना.
आम्ही जातो की मग बाहेर. तुम्ही झोपायचं तुमच्या घरात, मी जाते बाहेर, माझा करते खप. जशी माझे आई बापा गेल्यात ना भाऊ बहिणींनो, तसं ह्या पण माणसाने ना तमाशा चालवलाय माझा. आधी तर मुताड डोसतच होता ही, पण आता आहे ना धडधड दारू पिऊन यायला लागलाय ह्यो माणूस.
हा, उद्या येणार काय तुला म्हणायचं, काय म्हणणं आहे?
जाते मुत प्या मग गावातल्या पोरांचा मुत प्या.
आज बी पिली, मित्रांसंग पिली, उद्या बी पिणार.
होय, उद्या बी प्यानार होय.
हो, मला कोण माझं मला मालक आहे का?
अहो मग तुम्ही लग्नच कशाला केलं?
मग गेल्या सोडते ती का डोकं होते माझं बोलतो.
मग द्या की तुम्ही सोडची ती, तुम्ही द्या की.
हा,
आणि लय मला म्हणतोय की काढ काढ व्हिडिओ काढ व्हिडिओ, माझं कोण काय करतोय ते बघतो. मग या की इथं बोला की व्हिडिओ मध्ये, लय व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ म्हणत होता ना, काढला आता व्हिडिओ चालू आहे माझा. या
काय करायला डोकं डोकं तुम्ही बाई सारखं डोकं आहे माझं टेन्शन. मला तर कामात भरपूर टेन्शन, तरी ते आज टेन्शन झालं माझ्या रोजच्या रोज रोज ह्याचं टेन्शन आज आलं म्हणून मी आज मित्रासंग ड्रिंक केली.
कामाचं टेन्शन आलं म्हणून मित्रांसंग ड्रिंक केली आहे, मित्रांसंग ड्रिंक केली, कामाचं टेन्शन आले म्हणून. मग थोबाड घेऊन इथं सांगते.
सांगतो की काय, मी आज ड्रिंक केली आहे बरं का बाबा बहिणीला, आज मी मित्रांसंग मी ड्रिंक केली आहे.
सारखे सारखं हाय चालू बघा, सारखं भांडण्याच्या.
भांडणं म्हणजे कोण करतंय भांडणं?
मीच करतोय आता काय.
मी तर तुम्हाला बोलत नाही, कामापुरतं मी तुम्हाला बोलते, अन्न पाणी करून देते, डबं डुबं करून देते. कोण बघतंय तुम्हाला?
म्हणतोय ना मी सोसायटी घेऊन टाकतो तुझी तू तिथं आपल्याला तुझ्या इथं रस्त्यानं तुझा रस्ता तू तू निघून जा.
लेकरू व्हाय ना ते म्हणून, लेकरू व्हाय ना म्हणून दारू पितोय होय. मग दवाखाना कर की, दारूला पैसे घालतोय कसं कसं घाल ना नोटा दवाखान्याला.
हं?
आणि मी रोज आहे ना, रोज मी दाखवणार सोशल मीडियावर. 500 रुपये पाठवलं तेव्हा हे आणलं तांदूळ घरात आणलं ते आणि तेल आणलंय. आणि नरडेला तोपर्यंत गिळा घालायला लागतंय. मी देते डबं करून.
एवढंच खायचं.
तेवढंच खायचं म्हणजे, तेवढंच खायचं म्हणजे राहू नका इथं, जा राहू नका इथं माझ्यापाशी जा.
हा?
काय काय म्हणते
हे आणा ते आणा हे आणा ते आणा, कुठं आणायचं एवढं? हा
मग काम करता कुणाला पैसे देतात मग?
खातो मी, खातोय मीच खातोय सगळे पैसे, मी सगळे पैसे खातोय बहिणीला.
इथं इथं येते भावा बहिणीला इथं बसून बोला. तुमचं बी गुण किती रंगाचा माणूस आहे ते दिसेल. इथं इथं कॅमेऱ्याची इथं येते समोर बोला की भावा बहिणीला.
काय काय बोला, काय बोल, काय काय बोलायचं बोलतोय का मी?
हा बोला की भावा बहिणींना. काय म्हणता भावा बहिणींना?
काय म्हणतोय म्हणजे काय म्हणतोय?
हा
ठेव तिकडे. डोक्याला ताप आहे, काय करा हा
का तुम्ही दारू का पिऊन आलाय आज?
हा पिरू मित्राचं मित्राचं का? हा
कुणाला विचारून तुम्ही दारू पिली?
काय विचारायचं कोण माझ्या मनात मला काय होईल कोण विचारायचं?
हा मी जेवाय स्वयंपाक करून मी जेवायसाठी बसली, आता येईल मग येईल.
हा
तुम्ही तिकडं खाऊन पिऊन दारू पिऊन आयुष करून तुमची इथं येताय तुम्ही.
तुला सांगितलं तेवढं ते दिलं ना आणून, मला पैसे कमी पडले काय करू मी?
कुणी मी पैसे पाठवले ते तुम्ही तिथं फोन पेवर तुम्ही पैसे दिले का?
हा नाही दिलं नाही पिलो असेल मी काय करायचं मला?
मग फोन पेवर मी पैसे पाठवत 500 रुपये तुम्हाला. उलट राहिलेलं पैसे हे द्या माझं मला त्यातलं पैसे राहिलेलं.
कुठलं नाही देत मी, नाही देणार पैसे मी.
काय नाही देणार म्हणजे गाडीच्या हप्त्याचे पैसे आहेत ते, गाडीच्या हप्त्याचे पैसे आहेत.
नाही देणार. हा ही बी द्या ती बी द्या, बिल कोण भरायचं आता पुढच्या महिन्यात लाईट बिल येईल. कोण भरणार आहे?
मी 500 रुपये तुम्हाला पाठवलं होतं का नाही दुकानवाल्याला तिथं?
हो पाठवलेत की, मग आता मी काय करू मग त्याला?
हे गेलेले पैसे पैसे द्या की माघारी.
हा
गाडीच्या हप्त्याचा पैसा येतं ती.
मग काय करू आता मग?
तुम्हाला आयुष करायला नाही तर काय?
हा.
तेच म्हणलं, गाडीच्या पैशाचा पैसा आहे तर ते तुमचे तुम्हाला आयुष करायला नाही.
काय काय तर रोज रोज डोक्याला वैताग आला ह्याचा.
आणि ते आणलंय ना, ते नरड्यात असं खूप घ्या, नरड्यात कोंबून.
हा. हा.
दातीच का माणूस, लय बेकार माणूस आहे. उद्यापासून आहे ना हाताने करायचं नाही डबा बिबा काय.
हो, नेतो आता आपण करून जाईल, उपाशी जाईल.
हा.
हा. जाईल उपाशी.
हाताने करायचं, भाकरी थापायच्या आणि न्यायचं.
हा, जाईल उपाशी माझा.
काय आमच्या उपकाराला नाही काम करत तुम्ही.
हा, उपाशी जाईल बा मी आता उद्यापासून काय करणार आहे माझा, मी उपाशी जाणार आहे. कामावर डबा काय नेणार नाही, तुला करी म्हणणार नाही आता.
आणि तुमची थेर आहे ना सगळी मी दाखवणार लोकांना.
हां.
मला माणसं म्हणतात की इज्जत कशाला घालून घेते, इज्जत कशाला घेते. ही ही असली इज्जत ठेवायची वेळ झाकून ह्या माणसाची असली. गरीब गायन पोटात पाय आहे, गरीब दिसतो इतका गरीब माणूस नाही. मी राहते ह्या माणसासंग 9-10 वर्ष झाले, मला माहिती आहे माणूस कसा आहे. आणि लेकराच्या हितून मागं टेन्शन नाही नव्हतं आलं, पण आता लय टेन्शन यायला लागलंय लेकराचं. मुताड प्यायचंय म्हणून का सांग, मुताड प्यायचंय म्हणून डायरेक्ट सांगा ना.
उद्या पेणार आहे का? काय काय म्हणतात तुला? उद्या पेणार आहे मी. उद्या पिन होते, पेणार उद्या मी दारू.
काय करायचं ह्या माणसाला तर तुम्हीच सांगा भाऊ बहिणीनं मला कमेंटमध्ये. आता कसं आहे माहितीये का,
घरी या लवकर, काम आहे.
मग घरी आहे म्हणजे जेवायची थांबली होती मी,
हा. जेवायचं होतं, झोपायचं होतं, माझ्यापाशी काय आहे?
मग तुम्ही काम करून यायचं म्हणून बसले होते.
हा. मी काय जेवायचं सगळं सगळं घेऊन गेलो का टोपलंच?
ही माणूस नाही बोलू देणार.
काय?